आणि अत्याधुनिक तेजसचं ट्रेनचं तिकीट बुक करणारे पहिले ठरलेले आहेत रत्नागिरीचे उदय बोडस. विशेष म्हणजे बोडस यांनी आधी देखील कोकणात सुरू असलेल्या एकोणीस रेल्वे गाड्यांचं पहिलं तिकीट बुक करण्याचा मान मिळवला होता. तेजस ही त्यांची विसावी रेल्वे गाडी आहे.
एकोणीसशे शहाण्णवमध्ये जेव्हा कोकण रेल्वेच्या मार्गावर पहिली ट्रेन धावली होती, त्या ट्रेनचं पहिलं तिकीट म्हणजे झिरो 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 नंबरचं तिकीट ज्या व्यक्तीला मिळालं होतं ते प्राध्यापक उदय बोडस आपल्या बरोबर आहेत. आणि त्यानंतर या कोकण रेल्वेच्या मार्गावर जवळजवळ एकोणीस वेगवेगळ्या ट्रेन्स धावल्या आणि या प्रत्येक ट्रेनचं पहिलं तिकीट प्राध्यापक उदय बोडस यांनी मिळवलं होतं. आणि आजही तेच विशेष आहे, आज तेजस पहिल्यांदा कोकण रेल्वेच्या मार्गावर धावते आणि तिचं रत्नागिरीचं पहिलं तिकीट ही प्राध्यापक उदय बोडस यांनी मिळवलं आहे. बोडस सर, प्रचंड उत्सुकता आहे तेजस बाबतची.
मला तर खूप आनंद झालेला आहे, कारण पॅसेंजर जेव्हा सुरू झाली तेव्हा ती अतिशय साध्या वेगात जाणारी होती आणि आता देशातली सर्वात वेगवान आणि सर्वात आधुनिक अशी धावणारी गाडी माननीय सुरेश प्रभूंनी आपल्या कोकणाला दिली आणि खास करून ती आपल्या रत्नागिरीत थांबणार, याच्यासारखी आनंदाची गोष्ट नाही. म्हणून आम्ही सगळेजण माझ्या कुटुंबातले आणि माझ्या मुलाचे मित्र असे जण ह्या गाडीने जाणार आहोत. मला याच्याबद्दल सुरेश प्रभूंबरोबर गोव्याचे खासदार श्रीपादजी नाईकना पण धन्यवाद द्यायचा आहे, कारण त्यांनी करमाळी या त्यांच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. फक्त मला एकच गोष्ट जाणवली की या आधुनिक गाडीचं जे तिकीट आहे ते सामान्य आपल्या कोकणातल्या जनतेसाठी जरी परवडणारं नसलं तरी त्या गाडीमुळे जर जनशताब्दीवरचा लोड कमी झाला तर आपल्या काही लोकांना जनशताब्दीमध्ये जागा मिळेल. आणि माझी अशी एक विनंती आहे की ह्या अत्याधुनिक गाडीला जो आम्हाला मान दिला, ही गाडी कायमस्वरूपी अशीच चालू ठेवावी आणि ह्याच्याच जोडीला असं जर शक्य असेल तर मडगावहून सकाळी मुंबईला जाऊन मुंबईहून रात्री परत मडगावला येणारी अशी दुसरी उलट्या बाजूची पण एक गाडी नामदार प्रभूंनी चालू करावी. आणि तेजससाठी आम्हाला उत्सुकता एवढ्यापासून होती, कारण गेले जवळपास तीन महिने आमच्या सगळ्या रेल फॅन ग्रुपमध्ये तेजस कशी येणार, कशी बनवली जाते सगळे माहिती होते. आणि मला खरंच आनंद होतोय की मी गेल्या वीस वर्षातल्या ह्या प्रवासामध्ये कोकण रेल्वेच्या एका साध्या गाडीपासून अत्याधुनिक गाडीचा मानकरी बनतोय.
निश्चितपणे तेजसविषयी प्रचंड उत्सुकता होती आणि तीच तेजस आज कोकण रेल्वेच्या मार्गावरती धावते. गेल्या वीस वर्षामध्ये जेवढ्या ट्रेन्स धावल्या त्या प्रत्येक ट्रेनचा पहिल्या ट्रेनचा प्रवास प्राध्यापक उदय बोडस आणि त्यांच्या कुटुंबियांनी केला होता. आज तेजस म्हणून ते प्रवास करतायत. मात्र तेजस ही कोकणामध्ये केवळ रत्नागिरी आणि कुडाळ या दोनच स्थानकावर थांबणार आहे आणि मुंबईतून निघालेल्या माणसाला रत्नागिरीमध्ये पोहोचायला जवळजवळ एक हजार रुपये मोजावे लागणार आहेत. त्यामुळे कदाचित सर्वसामान्य कोकणवासियांसाठी ही कितपत उपयुक्त ठरेल याबाबत शाश्व शंका आहे. मात्र या तेजसचं स्वागत करायला प्रत्येकजण सज्ज झालेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन उमेश सावंतसह सचिन देसाई, ABP MAJHA, रत्नागिरी.
तर प्रभूंच्या कृपेने कोकणवासियांना तेजस हे वरदान लाभलेलं आहे. आता गणेशोत्सव असू देत किंवा इतरही वेळेला कोकणात जाण्यासाठी असू देत, तेजसचं तिकीट तुम्हाला काढता येणार आहे. थोडंसं महाग आहे, मात्र इतर गाड्यांवरचा लोड त्यामुळे कमी होऊ शकेल.